मंत्री भुसेंची अचानक मालेगाव धान्य वितरण FDO कार्यालयात धाड, लिपिकाची तडकाफडकी बदली. मालेगाव धान्य वितरण FDO कार्यालयाविषयी सामान्य नागरिकांच्या तक्रारी या वाढत होत्या आणि त्या तक्रारी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या. शिवाय त्यातच धान्य वितरण कार्यालयात दलालांचा देखील सुळसुळाट असल्याची चर्चा होती. दलालांच्या मार्फत आलेली कामे ती होत होती, मात्र सर्वसामान्यांच्या ज्या तक्रारी जी कामे होती ती होत नसल्याच्या शहरात चर्चा होत्या. आणि त्या अनुषंगाने आज मंत्री भुसे यांनी अचानकपणे धान्य वितरण कार्यालयात धाड टाकली आणि कार्यालयाची झाडाझडती घेतली. त्यात त्यांना आक्षेपार्ह प्रकार दिसून आल्याने धान्य वितरण कार्यालयातील देसले नामक लिपिकाची त्यांनी तडकाफडकी बदली केली. त्यावेळेस त्यांच्यासोबत अप्पर जिल्हाधिकारी हे सुद्धा उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
तुम्ही दलाली करत असाल तर यांचे फोटो घ्या, यांचे फोटो घ्या,
हा, आम्ही एक वर्षापासून फिरतोय.
यांचे फोटो घ्या.
लाज वाटायला पाहिजे तुला. एक वर्षापासून शासन आपण हाच माणूस काय काम आहे?
हे कर्मचारी आहे का ते?
फोन तरी उचलतो का तू?
बिलकुल नाही. याच्या जागेवर दुसरा माणूस द्या, याच्या जागेवर दुसरा द्या, दुसरा द्या त्याच्या जागेवर.